श्रोतेहो नमस्कार. आपण ऐकत आहात 90.8 मेगाहर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM. आणि मी डॉक्टर आनंद सवय आपल्या सर्वांचं आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतेहो, राहुरी जिल्हा अहिल्यानगर येथील ताहाराबाद हे देवस्थान आपल्या सर्वांना एक प्रति पंढरपूर म्हणून सर्व भाविकांच्या मध्ये सर्वांना आपल्याला नावलौकिक आहे. अशा या श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील पहिले मठाधिपती हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे यांना आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे. विशेष म्हणजे मला आपल्याला सगळ्यांना सांगायला अत्यंत आनंद वाटतो की 28 एप्रिल ते 1 मे 2025 या दरम्यान श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान ताहाराबाद या ठिकाणी कलशारोहण सोहळा आणि महाविष्णू यागाचं आयोजन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि ही सगळ्यांच्यासाठी, सर्व भाविकांच्यासाठी एक पर्वणीच आहे. आणि या निमित्तानं नेमकं कोणकोणते विधी होणार आहे, कोणकोणत्या कार्यक्रमांच्या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे, याविषयीची इत्यंभूत माहिती आज आपण हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. महाराज, फुले कृषीवाणी 90.8 FM या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर.
आज आपण सर्व आमच्या भाविकांशी आणि सर्व श्रोत्यांशी आपण संवाद साधणार आहोत की कलशारोहण सोहळा आणि महाविष्णू याग या संदर्भातलं. आणि कोणतंही मंदिर म्हटलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एक विशेष म्हणजे वारकरी संप्रदायाची प्रथा आणि परंपरा संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि एक प्रति पंढरपूर म्हणून असा हा लौकिक आपल्या श्री संत कवी महिपती महाराज देवस्थानचा आहे आणि आपण त्याचे मठाधिपती आहात. एखाद्या मंदिराचा कलशारोहण करायचं असेल तर त्या मंदिराची पार्श्वभूमी फार महत्वाची असते.
हो.
नेमकंच संत कवी महिपती महाराज यांच्या मंदिराविषयी काय सांगा?
श्री संत कवी महिपती महाराजांच्या मंदिराचा इतिहास असा आहे की साल 1986च्या अगोदर पूर्वी ज्या महिपती महाराजांच्या समाधी होत्या त्या उघड्यावरती होत्या. त्यानंतर मग ट्रस्ट स्थापन झालं. अध्यक्ष, विश्वस्त मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि राहुरी तालुक्यातील जेवढी काही महिपती महाराजांचे भक्त आहेत, राहुरी कारखाना यांच्या माध्यमातून ते मंदिराची स्थापना 1986 साली झाली. त्यानंतर मग मंदिराचा वाढता विकास दिवसेंदिवस होत गेला. परंतु शेवटी सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम असल्यामुळे दिवसेंदिवस ते खचत चालतं आणि त्यामुळे मग मंदिराचं शिखर हे पूर्वी 28 फूट होतं. त्याच्यावरती स्वाभाविक आहे झाडं उगवणं असतील, वेगवेगळ्या गोष्टी असतील, त्यामुळे ते जीर्ण होत चाललेलं होतं आणि समाधीवरती मूर्तीवरती पाणी गळायचं. त्यामुळे मग समस्त ट्रस्टी मंडळी यांनी आणि ग्रामस्थ मंडळी यांनी एक निर्णय घेतला आणि महिपती महाराजांच्या मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार व्हावा यासाठी प्रयत्न केले. कारण की मंदिर बांधणं सोपं असतं, परंतु त्याची व्यवस्था टिकवणं हे अवघड असतं. म्हणून त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं कार्य समस्त महिपती महाराज भक्ती परिवाराने घेतलं आणि उदार देणगीदारांच्या सहकार्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार कार्य 2023 साली सुरू झालं आणि आता 2025मध्ये ते कार्य पूर्णत्वाकडे जात आहे. म्हणून त्या मंदिराचा पूर्वी 28 फूट शिखर होतं, ते आता 61 फूट शिखर झालेलं आहे मंदिराचं. आणि देवळाच्या कामा मंदिराच्या कामा कलशू असं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात. मंदिराचं कार्य केव्हा पूर्ण समजलं जातं? जेव्हा त्याचा कळस बसवला जातो. गंगेचा प्रवास पूर्ण केव्हा होतो? जेव्हा तिचा समुद्रामध्ये प्रवेश होतो. त्याच पद्धतीने कलशारोहण हा कार्यक्रम आयोजित केला जातो. मग फक्त कलशारोहणच करून आपण थांबणार नाहीत, तर मग त्यासाठी यज्ञ करावे लागतात. तर मग महिपती महाराजांनी 284 संतांचे चरित्र लिहिले, म्हणून मग आपण हा 284 आकडा पुढे ठेवला. आणि महिपती महाराज हे महाविष्णूचे म्हणजे पांडुरंगाचे उपासक आहेत, म्हणून महाविष्णू याग आपण त्या ठिकाणी करायचा ठरवलेला आहे.
बर.
कारण की यज्ञ हे वारंवार होत नाहीत. यज्ञ करणं सोपं नाही, त्या पद्धतीच्या समिधा उपलब्ध होत नाही, त्या पद्धतीचं तूप उपलब्ध होत नाही, त्या पद्धतीचे यजमान उपलब्ध होत नाही, त्याचं पौरोहित्य करणारे पुरोहितसुद्धा उपलब्ध होत नाही. आणि यज्ञयाग करणं हे फार क्लिष्ट समजलं जातं. पण तरीसुद्धा त्यावरती आपण तोडगा काढून संपूर्ण समुदायाला एकत्र घेऊन समस्त लोकांचं कल्याण व्हावं, कारण की यज्ञ याची मागे संकल्पना असते की समस्त जगतेचं कल्याण व्हावं. भगवान गीतेमध्ये सांगतात, यज्ञात भवती पर्जन्यः. यज्ञ ज्यावेळेस संपन्न होतो त्यावेळेस पर्जन्यमान सुधारलं जातं. यासाठी मग वैश्विक कल्याणासाठी आपण त्या ठिकाणी यज्ञ करायचा ठरवला. मी मगाशी बोललो की 284 संतांचं चरित्र लिहिलं, म्हणून ज्या संतांचं चरित्र लिहिलं ती संत त्याच रूपाने 284 जोड्या बसाव्यात, यासाठी आपण हा मोठा यज्ञ महोत्सवसुद्धा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. समस्त ग्रामस्थ असतील, भक्तमंडळी असतील, विश्वस्त मंडळी असतील, सर्वांच्या सहकार्याने हा भव्य दिव्य उत्सव त्या काळामध्ये 86 साली मंदिराचं काम झालं. पूजनीय धुंडा महाराज देगलूरकर आणि त्या काळातली जेवढी विद्वत मंडळी महाराष्ट्रामध्ये होती त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तो मोठा यज्ञ आणि सप्ताह त्या त्या काळामध्ये संपन्न झाला. म्हणजे आत्ताच्या काळामध्ये जी किंमत आहे पैशाची, त्या काळामध्ये 9 लाख रुपयामध्ये मंदिराचं काम झालं आणि 2 लाख रुपये सप्ताहासाठी लागले होते. तर मग एवढा मोठा निधी त्यावेळेस खर्च झाला होता. त्याच मग तोलामोलाचा तो यज्ञ तर काय आपण पाहिला नाही, कलशारोहण त्यावेळेचा पाहिला नाही, पण आता आपल्याला ही पुन्हा संधी आलेली आहे, म्हणून हा यज्ञ महोत्सव महिपती महाराजांचा कलशारोहण सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उदार देणगीदारांच्या सहकार्यातून मंदिराचं कार्य हे पुन्हा भव्य दिव्य स्वरूपात झालेलं आहे. कलर काम झालेलं आहे, शिखराचं काम झालेलं आहे, मंदिर परिसरामध्ये सुशोभीकरण झालेलं आहे. सर्व गोष्टीचं पूर्णाहुती व्हावी यासाठी हा उत्सव आपण आयोजित केलेला आहे.
अगदीच. आणि आपण म्हटलात की संत कवी महिपती महाराज यांनी 284 संतांचं चरित्र लिहिले, त्यासाठी 284 जोड्या. पण टाळकरी सुद्धा 284 किंवा आजूबाजूच्या परिसरातनं येणारे सगळे भजनी मंडळ असेल किंवा वाऱ्या असेल, दिंड्या असतील, तर यांच्यासाठी सुद्धा आहे.
हो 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 आपण तेवढा प्रयत्न केला आहे. म्हणजे जवळजवळ आम्ही 1 ते 1.5 महिन्यापासून आमचे बाळकृष्ण महाराज कांबळे असतील आणि विश्वस्त मंडळी असतील, हे सर्व मंडळींना आम्ही मिळून प्रत्येक गावामध्ये जवळजवळ आता राहुरी तालुक्याचा आपण एक व्यास धरला तर जवळजवळ 96 गाव आपल्या राहुरी तालुक्यामध्ये आहे. प्रत्येक गावगाव जाऊन त्या गावातली प्रमुख मंडळी असतील त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना आपण निमंत्रण दिलं आहे की महिपती महाराजांचा उत्सव होतो आहे. आणि निमंत्रण फक्त कोरडं निमंत्रण नाही, तर त्यांना आपण असं सांगितलं आहे की आपण त्या ठिकाणी महाप्रसाद ठेवला आहे, तर तुमच्या गावातून जेवढ्या काही भाकरी गोळा होतील भाकरी गोळा करायच्या, तिथं आणून द्यायच्या आणि महिपती महाराजांचा प्रसाद आपण घ्यायचा. असा हा उपक्रम आहे.
आता इतका मोठा हा कार्यक्रम आपल्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे की मंदिराचा जीर्णोद्धार झाला तर कलशारोहण आणि महाविष्णू याग ह्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदतीची गरज भासत असते.
हो हो.
हे कशा पद्धतीनं आपण उभं करत आहात?
ते तर प्रत्येक उदार देणगीदारांपर्यंत आपण जातोय, ज्या त्या पद्धतीने त्यांना सांगतोय. आता ज्याची जशी इच्छा असेल त्या पद्धतीने तो दान देतच असतो. आणि आमची अशी श्रद्धा आहे की महिपती महाराजांवरती चित्ती धरली वासना सिद्धी न्यावी नारायण, महिपती महाराजांचं ब्रीद आहे. आपण चित्तामध्ये वासना धरायची, इच्छा करायची आणि ती भगवंतानी पूर्ण करायची. आम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेत नाही, कोणत्याही प्रकारचं नाही. त्यांचं कार्य आहे, महिपती महाराज करून घेतात, म्हणून आम्ही या भावनेने नेहमी चालत असतो.
अगदीच. याची देही याची डोळा हा अतिशय भव्यदिव्य असा कार्यक्रम संत कवी महिपती महाराज देवस्थान ताहाराबाद तालुका राहुरी या ठिकाणी होत आहे. आणि 90.8 FM Phule कृषी वाहिनीच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्यासाठी हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे मठाधिपती हे आहेत आणि आपल्या सगळ्यांना आव्हान करत आहेत की तन मन आणि धन या तिन्ही स्वरूपामध्ये आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावावा आणि हा कार्यक्रम सर्वांनी आपला लावावा. काही अशी उदाहरणं आहेत की कलशारोहणासाठी कलश दान करणारे किंवा काही देणगीदार देणारे, असे काही उदाहरणं?
हो, तर आपल्याकडे महिपती महाराजांच्या मंदिराला अनेक मंडळी देणगी देत असतात, परंतु आपल्या महिपती महाराजांची पालखी ज्या गावातून जाते, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर, तिथे एक भक्त आहेत महाराजांचे, विजयश्रीताई पाटील म्हणून. त्यांनी आपल्या महिपती महाराजांच्या कळसासाठी, आता बाकीचे मंदिराचे कळस असतात ते पितळी कळस वगैरे बसवतात, परंतु त्यांची अशी श्रद्धा आहे की महिपती महाराज हे श्रीमंत देवस्थान आहे आणि अशा श्रीमंत संतांच्या शिखरावरती सोन्याचा कळस असला पाहिजे, म्हणून त्या माऊलींनी आपल्या मंदिराच्या कळसाकरता जवळजवळ 14 तोळे सोनं त्यांनी दिलेलं आहे. आताची किंमत काय भाव बाजारामध्ये असेल त्याचं माहिती नाही आम्हाला, परंतु एवढा मोठा सोन्याचा मुलाम आपण त्या कळसासाठी देणार आहोत. अनेक देणगीदार सहज येऊन जातात आणि आम्हाला म्हणतात, महाराज आम्हाला हे द्यायचं. कधी कधी गंमत अशी होते, आता काम झालेलं आहे पूर्ण, आता काय तुम्ही देऊ नका, अशी परिस्थिती कधी कधी होते. आणि नेहमी महिपती महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना राहील की तशीच परिस्थिती आमची नेहमी राहावी, नको नको म्हणावं लागावं, कारण की समाज देत असतो आणि संतांच्या दरबारामध्ये, देवाच्या दरबारामध्ये आपण 1 रुपया जरी दिला तरी भगवंताचे 100 रुपये तुम्हाला वापस देतो. हे आमचा अनुभव आहे आणि ज्याला अनुभव घ्यायचा आहे त्यांनी देऊन पहा, निश्चित त्यांना ही प्रचिती येईल.
अशा पद्धतीनं देणगीदारांनी आपल्या सढळ भावनेनं या कार्यक्रमासाठी प्रत्येकाने हातभार लावावा हेच महिपती महाराज देवस्थान ट्रस्टचे हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे मठाधिपती यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे आपल्याला. महाराज, कलशारोहण किंवा महाविष्णू याग याचा जर आपण सातत्यानं उल्लेख करत आहात तर कलशारोहण करायचं असेल तर कोणाच्या तरी सढळ हाताने किंवा शुभ हस्ते त्याचा कार्यक्रम, यासाठी उपस्थिती फार महत्त्वाची असते आणि महंतांची मांदियाळी आपल्या या ठिकाणी सगळी जमा होणार असेल तर कसं नियोजन आहे?
जी. तर त्या कलशारोहणासाठी ब्रह्मचारी किंवा संन्यासी महात्मे असावे असं धर्मशास्त्र सांगत असतं नेहमी. त्यामुळे आपण कलशारोहणासाठी पूजनीय महंत शांतिब्रह्म भास्कर गिरीजी महाराज श्री क्षेत्र देवगड संस्थान पूजनीय बाबांना आपण विनंती केलेली आहे. त्यांच्या शुभ हस्ते त्याचबरोबर नेवासा संस्थानचे हरिभक्तीपरायण देवीदासजी महाराज म्हस्के, तारकेश्वर गडाचे हरिभक्तीपरायण आदिनाथ महाराज शास्त्री, पूजनीय लक्ष्मण महाराज पांचाळ, अनेक या संत महंतांच्या उपस्थितीमध्ये शुभ हस्ते त्या कलशाचं कलशारोहण अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे 30 तारखेला सकाळी 8 वाजता ताहाराबाद या ठिकाणी होणार आहे. आणि जो यज्ञ आपण करणार आहोत तर तो यज्ञ 3 दिवस चालणार, 28, 29, 30 या 3 दिवस. आणि मग 30 तारखेला ते यज्ञाची पूर्णाहुती पूजनीय आपण महाविष्णू याग करणार आहोत तर त्या यज्ञाची पूर्णाहुती करावी लागते. तर मग ती पूर्णाहुती ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहेत असे असणारे सराळा बेट संस्थानचे मठाधिपती स्वामी महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते यज्ञाची पूर्णाहुती होणार. असा भव्य दिव्य उत्सव आहे. आणि मग त्या तीनही दिवशी संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण मुकुंद काका महाराज जाटदेवळेकर, हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम, हरिभक्तीपरायण कान्होबा महाराज देहूकर आणि 1 तारखेला सकाळी पुंडलिक महाराज जंगले यांचे काल्याची कीर्तन सेवा होणार आहे. असा भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. महिपती महाराजांवरती प्रेम करणारा, भक्ती करणारा संपूर्ण राहुरी तालुका नाही नगर जिल्हा महाराजांवरती प्रेम करतो. सर्वांना विनंती आहे की आपण या महिपती महाराजांच्या उत्सवाकरता यावं, तन मन धनाने सहकार्य करावं आणि महिपती महाराजांची कृपा प्राप्त करून घ्यावी.
अगदीच. श्रोते हो, 90.8 FM फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून आपण हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे मठाधिपती श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान ताहाराबाद तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर यांना आपण श्रवण करत आहात. आणि महाराजांनी सांगितल्या पद्धतीनं दिनांक 28 एप्रिल ते 1 मे 2025 या दरम्यान हा कलशारोहण सोहळा आणि महाविष्णू याग याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि सर्वांनीच त्या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम अतिशय भव्यदिव्य अशा स्वरूपाचा कार्यक्रम पहिल्यांदा मठाधिपती हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे. शेवटी अगदी कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात असताना सर्व भाविकांना, अहिल्यानगर जिल्ह्यातले अनेक भाविक तुम्हाला ऐकत असतील, त्या सर्वांच्यासाठी आपण काय आव्हान कराल?
सर्वांना हेच आव्हान आहे की महिपती महाराज देवस्थानचे अध्यक्ष श्री राजेंद्र साबळे पाटील तसेच सर्व विश्वस्त मंडळी, आमच्याही वतीने जेवढी महिपती महाराजांची भक्त परिवार आहे सर्वांच्या वतीने आपल्याला हेच निमंत्रण असेल की आपण या उत्सवाकरता यावं आणि महिपती महाराजांची कृपा आपण प्राप्त करून घ्यावी. कारण की संतांच्या दरबारामध्ये आपण आलात निश्चित रिकाम्या हाताने कधीच जाणार नाही. महिपती महाराजांची कृपा आपण प्राप्त करून घ्यावी, सदैव त्यांची कृपा राहावी यासाठी आपण निश्चित यावं हीच प्रार्थना.
अगदीच. श्रोते हो, हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे, मठाधिपती श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान, ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर आणि कलशारोहण सोहळा आणि महाविष्णू याग दिनांक 28 एप्रिल ते 1 मे 2025 या दरम्यान होणाऱ्या कार्यक्रमाविषयी जे आपल्या सर्वांच्यासाठी आवाहन केले ते आपण श्रवण केलं. याबरोबरच या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी.